मावळच्या लोकसभेत महायुतीचे उमेदवार shrirang barane नको, सुरुवातीपासूनच अशी टोकाची भूमिका घेणारे राष्ट्रवादीचे आमदार sunil shelke आता यू टर्न घेण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांनी मावळ लोकसभेत धनुष्यबाण चालवा असे आदेश देत बारणेंचं महायुतीचे उमेदवार असतील याचे संकेत दिले आणि आता अजितदादा जे आदेश देतील त्याचं पालन आम्ही करू, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी हेवेदावे बाजूला ठेवा असं म्हणत sunil shelkeंनी यू टर्न घेण्याची तयारी दर्शवली आहे.
निवडणुकीच्या अगोदर आम्ही देखील आमच्या भावना व्यक्त केल्या, आम्ही इच्छा व्यक्त केली की मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली पाहिजे. त्यामागची गणितं किंवा जी काही निवडून येण्याकरता आपल्याला मॅजिक फिगर लागते ती देखील आम्ही मांडण्याचं काम महायुतीतल्या तीनही नेत्यांना देण्याचं काम केलं. परंतु ठीक आहे, जो काही निर्णय होईल तो निर्णय आम्ही स्वीकारून आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये जो काही आम्हाला आदेश येईल त्या आदेशाचं आम्ही पालन करणार.